नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता या तेजसला पोलिसांनी अटक केलेली असते. त्याचवेळेस मानसी खूप टेन्शनमध्ये येते. सुनंदा व आभा तर रडतच असतात. तेवढ्यामध्ये तात्या घरात बसलेले असतात. तर इकडे आता सुनंदा बोलते की अहो, आपल्या तेजसला पोलीस घेऊन गेलेत. तर इकडे रणजितसुद्धा जवळच बसलेला असतो. इकडे ही गायत्री सर्व मजा बघत असते. त्याचवेळेस आता इकडे तात्या बोलतात की तेजसने जर काही केलेलं नसलं ना तर तेजसला काही होणार नाही आहे, असे पण इकडे तात्या ह्या सुनंदाला बोलतात. त्याचवेळेस आभा आभा लगेच बोलते की दादा माझा निर्दोषच आहे. तेवढ्यामध्ये पोलीस खूप पैसे घेऊन घरात येतात आणि ह्या सर्वांना विचारतात की तुम्हाला ह्या पैशाबद्दल काही माहीत आहे का? त्यावर आता इकडे सुनंदा ही संपदा व आभा हे सर्व या पैशाकडेच बघत राहतात. पोलीस विचारतात की तुम्हाला ह्या पैशाबद्दल काही माहीत आहे का? तर आता इकडे सर्वजण नाही असं बोलतात. सर्वजण खूप घाबरलेले असतात. हेच ते पैसे आहे की ते लाच म्हणून घेतले होते, त्याचे सिरियल नंबरसुद्धा मॅच झालेले आहेत. माने, ह्या सर्व नोटा फॉरेन्सिकला पाठवा आणि चेकिंग पण करून घ्या, असं पण इकडे इन्स्पेक्टर ह्या हवालदाराला सांगतात आणि ते सर्व नोटा त्याच्या हातात देतात. त्यानंतर सुनंदा ही या इन्स्पेक्टरला सांगते की अहो, हे पैसे तेजसनी नाही आणलेले आहेत. तर इन्स्पेक्टर बोलतात की तुम्हाला काय वाटलं की हे पैसे बाहेरून कुणीतरी आणून ठेवले का तेजस प्रभूंना फसवण्यासाठी? आणि हा सर्व या गायत्रीचा डाव असतो. गायत्रीने सर्व या तेजसच्या कपाटात पैसे ठेवलेले असतात. त्यावेळेस इकडे छाया लगेच बोलते की नाही नाही, छे छे, आमची दिदी घरात असताना बाहेरून हे असे कुणीच पैसे घरात आणून ठेवणार नाही आहे, असं होणार नाहीच आहे, असे पण छाया ही या इन्स्पेक्टरला सांगते. तर आता इन्स्पेक्टर लगेच बोलतात की मग घरातीलच ठेवलेत का कुणीतरी हे पैसे? त्यावेळेस आता इकडे गायत्री तर खूप टेन्शनमध्ये येते. आता इन्स्पेक्टर बोलतात की तुमच्याच मुलाने लाच घेतली आणि त्याने हे पैसे इथे आणून ठेवले. आता संपदाला तर खूप टेन्शन येतं, आभा तर रडतच असते. इकडे गायत्रीसुद्धा आपल्या तोंडालाच हात लावते. तर इकडे हे पोलीस इन्स्पेक्टर पुन्हा तात्यांना बोलतात की अहो, ही अशी स्वातंत्र्यवीर दिनकरराव प्रभूंच्या घरामध्ये झडती घ्यायला आम्हाला सुद्धा बरोबर नाही वाटत हो, आमच्या मनाला नाही शोभत ते. परंतु आमचा संशय खरा ठरला. कोर्टात जर गुन्हा सिद्ध झाला तर त्यांना कारावास भोगावे लागेल, असं पण इकडे इन्स्पेक्टर या तात्यांना सांगतात. तुमचा मुलगासुद्धा वाचणं खूप कठीण आहे, असे पण इकडे आता ही इन्स्पेक्टर सर्वांसमोर बोलतात. संपदा तर तोंडालाच हात लावते आणि इकडे सुनंदा व आबा तर रडतच असतात. साईडला आता रणजित पण उभा असतो. तात्या हाय त्याच खुर्चीवरती बसून घेतात. सुनंदा ही पुन्हा तात्यांजवळ जाऊन बसते. सुनंदा ही तात्यांना बोलते की तेजस निर्दोष आहे, त्याची कुणीतरी नक्कीच फसवणूक करतंय, तो असा वागणार नाहीच आहे. त्यानंतर तात्या बोलतात की अगं सुनंदा, पैसे सापडलेत आणि ते पण त्याच्याच रूममध्ये पैसे सापडलेत, घरातील कोण फसवेल, कशासाठी फसवेल, असं पण तात्या रडतच सुनंदाला सांगतात. गायत्री तर त्या दोघांकडेच बघत राहते.
त्यानंतर तात्या बोलतात की अगं तेजसने फसवलंय आपल्याला, फक्त प्रामाणिकपणाचा वा वाव आणत होता, माझंच चुकलं, मी सरकारी नोकरीची अट घातली, त्या नोकरीलासुद्धा त्याने गालबोट लावलंय, असं वागायला त्यांनी नको होतं, असं पण इकडे तात्या रडतच सर्वांना सांगत असतात. तर आता इकडे आबा लगेच बोलते की नाही नाही, माझा दादा असं करणार नाहीच आहे. तेवढ्यात रणजित लगेच बोलतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका तात्या, आपण वकिलांना बोलावू आणि तेजसरावांना निर्दोष सिद्ध करू आणि त्यांची सुटका करू. तेवढ्यात वकील तिथे येतात. वकील बोलतात की आलोच मी. तेवढ्यात आता बघा रणजितराव लगेच बोलतात की आलेच वकील, या आतमध्ये. त्यानंतर आता रणजित लगेच बोलतो की सॉरी बरं काका, मी तुम्हाला अर्जंटमध्ये बोलावलं इथं. त्यानंतर आता इकडे रणजित लगेच या तात्यांची आणि या वकिलांची ओळख करून देतो आणि बोलतो की यांचे चिरंजीव तेजस प्रभू, त्यांना आता पोलिसांनी अटक केली आहे, त्यांचे हे सर्व फॅमिली, असं पण इकडे हा रणजित या वकिलांशी ओळख करून देत असतो. तर इकडे आता वकील सर्व लक्षपूर्वक ऐकत असतात. तात्या व सुनंदा व आबा खाली मान घालून उभे असतात. तर वकील लगेच बोलतात की घरात पैसे सापडले, हे कुणी फसवलं हे पण सांगू शकत नाही ना, कारण आता घरात जर पैसे सापडले तर ते त्यांनीच ठेवले असतील ना, असं पण इकडे वकील सर्वांना बोलतात. त्यानंतर वकील बोलतात की नेमकं पैसे कुठे सापडले, रूम मला दाखवता का? तर आबा बोलते की हो मी था दाखवते. गायत्री बोलते की आबा तू थांब, मीच त्यांना ती रूम नेऊन दाखवते. आता रणजित आणि गायत्री दोघेही ती रूम घेऊन दाखवण्यासाठी या वकिलांना इकडे घेऊन येतात. इकडे आता सुनंदा रडत असते, आबा आपल्या आईजवळ बसलेली असते. तर आता इकडे हे तात्या बोलतात की त्याने जो काही गुन्हा केला आहे ना, ते गुन्ह्याची शिक्षा त्याला एकदा मिळू देच, तसा तो ठिकाणावर येणार नाही. त्यानंतर आता इकडे आबा खूप रडत असते. आबा ही आपल्या आईला बोलते की आई अगं दादा असं करणार नाहीच आहे, तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. तर आता सुनंदा लगेच बोलते की अगं आपल्या मानसीला बघ, मानसी कुठे आहे ती, ती बिचारी कुठल्या अवस्थेत असेल, असं पण सुनंदा रडतच आबाला सांगते. तर आबा बोलते की आई तू काळजी करू नको, मी बघते ती काय करते ते. त्यानंतर इकडे आता संपदा ही सुनंदाजवळ येऊन बसते. संपदा सुनंदाला बोलते की सुनंदाताई नका रडू, अहो मानसी गेली ना, मानसी नक्कीच त्यांची सुटका करेल, नक्कीच घेऊन येईल त्यांना, असं पण संपदाही सुनंदाला सांगते. सुनंदा खूपच रडत असते. तर आता इकडे ही मानसी पळतच इकडे तेजस ज्या ऑफिसमध्ये काम करत असतो तिथे धावत पळत आलेली असते आणि मानसी त्या मॅडमला विचारते की तेजसची केबिन कुठे आहे हो. तर आता ती जी काही लेडीज कर्मचारी असते ती ह्या आपल्या मानसीला सांगते की त्या तिथे आहे. त्यानंतर आता इकडे ह्या कंपनीचे वॉचमन जे असतात ते बोलतात की अहो तुम्हाला असं सरांना डायरेक्टली भेटता येणार नाही आहे, मी त्यांना सांगतो, त्यांनी तुम्हाला भेटायला बोलावलं की तुम्ही नक्कीच त्यांना बोलवा, तुम्ही तोपर्यंत तिथे बसून राहा, असं पण आता हा वॉचमन या मानसीला बोलतो. तर मानसी तिथे हो असं म्हणत बसून घेते. तर आता इकडे असं म्हणायचं की वकील आता ह्या रूमची झडती घेत असतात. वकील गायत्री आणि ह्या रणजितला सांगतात की अगदी प्लॅन प्रूफ करून त्यांना या खूप मोठ्या संकटात अडकवलेलं आहे असं पण वकील या गायत्रीला सांगतात. तर गायत्री लगेच बोलते की अगदी जसं ठरवलं होतं ना अगदी एक्झॅक्टली तसंच झालंय सर्व. पोलीससुद्धा अगदी वेळेवर आले असे पण ही गायत्री आणि रणजित एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर आता इकडे रणजित लगेच बोलतो की तेजसच्या आयुष्यातील संक्रांतीचा जो काही गोड क्षण आहे तो सर्व काही त्याच्या आयुष्यात आला आणि उधळून लावला. त्यानंतर आता इकडे दोघेजण जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तर वकील बोलतात की म्हणजे तुम्ही दोघांनी हे घडवून आणलं आणि केस मी लढायची, सर काय करता तुम्ही असं असं पण इकडे वकील या रणजितला बोलतात. तर रणजितलाच बोलतो की ही केस लढण्यासाठी तुम्हाला डबल फी मिळणार आहे. त्यानंतर आता इकडे वकील लगेच या रणजितकडेच बघत राहतात. आता रणजित बोलतो की तुम्हाला फक्त ही केस जिंकायची नाही तर हरून पण दाखवायची आहे. त्या तेजसला खडी फोडायला पाठवायचं आहे, खडी फोडायला, असं रणजित हसतच या वकिलांना बोलतो. गायत्रीसुद्धा खूप खुश होते. त्यानंतर मानसी समोर बसलेली असताना तेजसच्या काही मित्रांना दिसतं. तर तेजसचे मित्र ते बोलतात की इथे काय करते, तर त्यातील एक लेडीज कर्मचारी लगेच बोलते की अहो ती का तिच्या नवऱ्याला बघायला आली असेल, तुम्ही कसं काय बोलता. त्यावेळेस आता इकडे तेजसला हे माणसं काही पण बोलल्यामुळे आता मानसी खूप भडकते. मानसी लगेच उठते. मानसी बोलते की माझ्या नवऱ्याच्याबद्दल एक शब्दसुद्धा अपशब्द बोलायचा नाही आहे, कुणी जर बोललं तर काय मी काय करेल सांगता येत नाही असे पण आता मानसी त्या माणसांवर ओढक ओरडते. तेवढ्यात आता मॅनेजर तिथे येतात. मॅनेजर बोलतात की कोण आहे तुम्ही असं ओरडता. तर मानसी बोलते की अहो मी मानसी तेजस प्रभू आहे सर, तुम्ही तक्रार केली का यांच्या विरोधात, पोलीस त्यांना घेऊन गेले हो असं पण इकडे मानसी रडतच मॅनेजरला सांगते आणि रिक्वेस्ट करण्यासाठी खूप हात जोडत असते. तुम्ही सर एवढी जी काही तुम्ही तेजसवर केस केलेली आहे तेवढी फक्त प्लीज मागं घ्या ना, एवढंच मला तुमचं सांगणं आहे असं मानसी या मॅनेजरला बोलते. तर मॅनेजर बोलतात की अहो खूप मोठा पुरावा मिळालेला आहे, कारण तेजसनी त्या डॉक्युमेंट्सवर सहीसुद्धा केलेली आहे. स्वातंत्र्य सूर्य दिनकर प्रभू यांच्या स्वातंत्र्य लढ्यात खूप काही काम केलं, त्यांचा हा नातू, त्यानेच एका शाळेच्या जागेवर अन्याय आणण्याचा प्रयत्न केला, त्या जागेवर बांधकामासाठी चुकीचं ॲप्रोल दिलं आणि ते पण लाच घेऊन, असं पण मॅनेजर मानसीला सांगतात. कितीक मुलं हे प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ शकत नाही आहे. वर आता इकडे ही मानसी या सर्व मॅनेजरसमोर या मॅनेजरला बोलते की अहो मला एक म्हणायचं, माझा नवरा असा करणार नाहीच आहे, त्याला कुणीतरी फसवण्याचा प्रयत्न करतंय, कुणीतरी डाव टाकण्याचा प्रयत्न करतंय असं पण इकडे ही मानसी सर्वांसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही लेडीज कर्मचारी जी असते, नाही हो तुम्ही असं कसं बोलता, आम्ही कशाला तुमच्या नवऱ्याला फसू. तर मानसी बोलते की मी तुम्हाला काही म्हणतच नाही आहे. त्यानंतर मानसी पुन्हा या मॅनेजरसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज सर तुम्ही एवढी तक्रार मागे घ्या. त्यावेळेस आता इकडे मॅनेजर बोलतात की अहो मी तुम्हाला समजू शकतो, तुमची मनस्थिती समजू शकतो, परंतु मला एक सांगा, त्यांनी जर ह्या होणाऱ्या दुष्परिणामाचा विचार केला असता ना तर अशी तुमच्यावर इथे बिन चप्पलचं धावत पळत यावं नसतं लागलं तुम्हाला, असं पण मानसीला हे मॅनेजर बोलतात आणि आतमध्ये निघून जातात. तर सर्वजण मानसीकडे बघत राहतात. सर्व कर्मचारी आपापल्या जागेवरती जाऊन बसतात. मानसी रडत रडतच त्या ऑफिसमधून बाहेर पडत असते. मानसीच्या पायात चप्पल पण नसते, पायाला खूप लागलेलं पण असतं, रक्त येत असतं. आता मानसी ते तेच दरवाजामध्ये हळूच उभी राहून खूप रडत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस जेलमध्ये बसलेला असतो. तेजस खूप विचार करत असतो की नेमकं हे कुणी केलं असेल. त्याला माहीत आहे की नक्कीच हा गायत्री वहिनींचाच काहीतरी डाव असणार आहे, त्याच हे करू शकतात, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर तेजसला ज्यावेळेस सुयोगचा कॉल आला होता त्यावेळेस फाईल चेक केली, त्यावेळेस काहीतरी संशयास्पद काहीच नव्हतं. परंतु मी ज्यावेळेस सुयोगचा कॉल आला त्यावेळेस साईडला गेलो, त्याच वेळेस त्या फाईल्समध्ये कुणीतरी डॉक्युमेंट चेंज करून आणून ठेवले. हे सर्व तेजसच्या लक्षात येतं. तेजस लगेच बोलतो की नक्कीच कुणीतरी काहीतरी हा प्लॅन प्रूफ करून मला इथे अडकवलं आहे. गुन्हेगार आहे हे जर सिद्ध झालं तर मानसी मला स्वतःहून सोडून निघून जातील. हीच वेळ आहे ती मानसीला सोडून जायची, असं पण तेजसचं मन तेजसला सांगतं. हेच योग्य आहे. आता सर्व काही मानसीला सांगून टाकायचं आणि मानसीला दूर करून दूर करायचं आणि न गुन्हा केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगायची हे कशासाठी? जर मला ह्या गुन्ह्यामध्ये अडकून जर त्यांच्या आयुष्याचं भलं होत असेल ना तर काहीच मला प्रॉब्लेम नाही आहे, असं तेजसचं मन तेजसला सांगतं. त्यानंतर आता तेजसचं मन तेजसला सांगतं की तू तात्यांची तत्व मिळून ही नोकरी मिळवली होती त्याचं काय? पुन्हा तेजसचं मन तेजसला सांगतं की नाही नाही, मी तात्यांना एक वेळेस समजून सांगू शकतो, परंतु लकी चार्मच्या बाबतीमध्ये हे सर्व काही समोर येऊ शकतं, ही संधी नाही सोडणार, काही झालं तरी पण मी लकी चार्मला माझ्या आयुष्यातून काढून टाकणार आहे, मी त्यांचा योग्यतेचा नाहीच आहे, असं पण इकडे तेजसचं मन तेजसला सांगतं. पुन्हा तेजसचं दुसरं मन तेजसला सांगतं की मी रणजितरावांना एवढा श्रीमंत कधी होऊ शकत नाही आणि मानसीला एवढं खुश कधीच ठेवू शकत नाही. तर आता इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो की नाही, मी मानसीला खुश ठेवू शकतो, कारण मी जे काही हे माझ्यावर प्लॅन प्रूफ करून आत्ता गुन्हा दाखल केलेला आहे याचं सर्व याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे हे सर्व सत्य जर समोर आणलं तर सर्व काही व्यवस्थित होऊ शकतं, असं पण तेजसचं मन तेजसला सांगतं. असं बघायला मिळतं की मानसी ही घरी आलेली असते.
मानसीच्या पायात चप्पल पण नसते. मानसी तशी चालत येते आणि अंगणात खाली बसून घेते आणि खूप रडत असते. डोक्याला हात लावते आणि खूप रडत असते. तेवढ्यात आता रणजित लगेच पळत बाहेर येतो. रणजित लगेच मानसीला बोलतो की अहो मानसी रडू नका. आबा आपल्या वहिनीजवळ येऊन बसते. आबा बोलते की वहिनी तू कुठे गेली होती? तेवढ्यात संपदा आणि ही सुनंदा बाहेर येऊन बसतात. संपदा लगेच आपल्या मानसीला घट्ट मिठी मारते आणि बोलते की बाळा शांत हो. सुनंदा बोलते की तू कुठे गेली होतीस बाळा तू? तर मानसी रडतच सांगते की मी ऑफिसला गेले होते, तिथे कोणीच माझ्याशी व्यवस्थित काहीच बोललं नाही. आई, मावशी, माझा विश्वास आहे यांच्यावर, हे कधीच असं करू शकत नाही, असं पण मानसी रडतच सर्वांना सांगत असते. त्यावेळेस आता इकडे आबा पण आपल्या वहिनीला खूप समजावत असते. आबा बोलते की वहिनी नको रडू, दादा पुन्हा येईल. तर गायत्रीसुद्धा या मानसीला बोलते की अगं रणजितराव त्यांच्या वकिलांशी बोलले, ते येऊन पण गेले. प्रॉब्लेम असा झालाय की तेजसच्या खोलीत खरंच पैसे सापडलेत ना, तो प्रॉब्लेम आहे खूप मोठा, असं पण इकडे रणजित समोर ही गायत्री मानसीला सांगते. त्यानंतर आता तात्या आतमध्ये जातात. तात्या लगेच आतमध्ये जातात. तर इकडे आता ही मानसी आपल्या आईला बोलते की अगं आई हे काय बोलतात, हे सर्व खोटं आहे, तेजस असं करूच शकत नाही, माझा विश्वास आहे तेजसवर, ते असे पैसे कधीच आणून कपाटात ठेवणार नाही हे मला माहीत आहे, असे पण इकडे ही मानसी आपल्या आईला आणि मावशीला सांगत असते. त्यानंतर आता इकडे ही संपदा बोलते की नाही गं मानसी, खरोखर कपाटात तेजसरावांच्या पैसे सापडलेत, असं पण संपदा ही मानसीला सांगते. तर आता सुनंदा खूप रडत असते. मानसी बोलते की ते काकांचा मोडणार नाही मला माहीत आहे, असे मानसी रडतच जेव्हा आपल्या आईला आणि मावशीला सांगते त्याच वेळेस इकडे आता हे तात्या या मानसीची बॅग भरून तिथे आणून ठेवतात आणि मानसीसमोर हात जोडतात आणि मानसीला बोलतात की हे बघ मानसी, अगं तुला अजून त्रासात नाही बघायचं मुली मला, तू खूप चांगली मुलगी आहेस, गुणी मुलगी आहेस, अशी गुणी मुलगी कुणाच्याच घरात सून म्हणून जर मिळाली तर कुणी पण खूप खुश असेल, त्यामुळे मला तुला ह्या त्रासात बघायचं नव्हतं म्हणून मी तुमच्या लग्नाला नकार देत होतो, असं पण इकडे तात्या ह्या आपल्या मानसीला बोलतात. तर संपदाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आबा तर खूप रडत असते. त्यानंतर आता इकडे तात्या बोलतात की अगं तुझी जी काही जोडीदार म्हणून चुकीची निवड झाली आहे ती तू पुन्हा सुधरून घे, म्हणून सांगतो या घरात ह्या मुलाबरोबर तुझा संसार होणार नाही, तू माझा शब्द लक्षात ठेव मानसी, तू निघून जा इथून कायमची, असं पण इकडे तात्या ह्या मानसीला बोलतात. तर तिकडे रणजितला तर खूप आनंद होतो आणि इकडे ही गायत्री खूप खुश होते. तर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही गायत्री या आपल्या मानसीच्या गळ्यात जे मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र आपल्या हातात घेते आणि बोलते की काढून टाक हे मंगळसूत्र, कशाला गळ्यात ठेवतेस गं, त्यानंतर आता इकडे ही मानसी बोलते की नाही नाही, मी मंगळसूत्र काढणार नाही आहे. जोपर्यंत मी तेजसला निर्दोष म्हणून सिद्ध करून तिची त्याची सुटका करून आणणार नाही तोपर्यंत मी हे मंगळसूत्र काढणार नाही. आणि मी जर हे सर्व काही सिद्ध करून तेजसरावांची सुटका करून नाही दाखवलं तर स्वतःच्या हाताने हे मंगळसूत्र काढून दाखवेल, असं मानसी ह्यात आपल्या गायत्रीला बोलते. दुसरीकडे आता तात्या लगेच बोलतात की मग तू जर हे सिद्ध नाही केलं तर अजून काय करायचं? तर मानसी बोलते की हे बघा तात्या, मी तर सिद्ध करून दाखवणारच, परंतु नाही जर सिद्ध केलं तर तुम्ही आमच्या लग्नाला परमिशन पण देऊ नका आणि मी स्वतःहून इथून निघून जाईल. परंतु मी जर हे सर्व सिद्ध केलं तर तुम्हाला स्वतःला आमच्या दोघांच्या लग्नाच्या अक्षदा माझ्या अंगावर आणि तेजसच्या अंगावर टाकाव्या लागतील, असं पण मानसी सर्वांसमोर या आपल्या तात्यांना बोलते. आणि इकडे मानसी आता तेजसला भेटण्यासाठी जेलमध्ये येते आणि तेजसची सुटका करून तेजसला घट्ट मिठी मारते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार, आपली मानसी तेजसची निर्दोष म्हणून सुटका करणार का, हे सर्व बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.